अवतीत सापडले हेतु प्रसन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देवी जय देवी जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तो कर्पूर गौरा. जय देवी जय देवी व्याघ्रांबर परिवार सुंदर मरणारी, पंचानन मनमोहन वाची सुखकारी, कोटीचे पीठके दुर्घट भारी तुझे संसारी, आनंदाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी परलो आता संकट वारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिगुणी भुवनी पाहता तुझा श्रीनारी, चारी श्रवणे परंतु न बोलवे काही, चारी विवाह करता पडलो प्रवाही, जय तू भक्तालाई पावशी लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होते निर्दासा, त्याच्यापासून सोडवी थोडी भवपाशा, अंबे तुझ वासोने करुणे विलासा, नरहरी चंद्र झाला पद पंकज. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी योग्य अठ्ठावीस फेब्रुवारी उभा, वामन रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले, चरणी वाये भीमा उद्धरी जगा, जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कंठे कंठी, काचे पीतांबर कस्तुर लाटी, देवा सुरवर नित्यांची भेटी, वरुडा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ होय मुक्ती, केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भायो बाळंती. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाय. राजा राजा बोले केले राम जनार्दनी, आई प्रकट केले आदित्य राजा.
आरती तुकारामा. आरती तुकारामा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
हर हर महादेव कुलस्वामिनीचं कुलस्वामिनीचं. तथा सर्व त्या त्या दिशेला यशस्वीपणाने तू त्याच्या पाठी उभी राहिलीस आणि एकाचा एकवीस करून प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर दिलेलं आहे. प्रत्येकाला बाल्यदशेमध्ये जी शैक्षणिक जीवनामध्ये जी त्यांची मुलं आहेत, सरस्वती माता त्यांच्या जीवनात प्रसन्न होऊन आणि अथांग बुद्धीचे सागर बनवलेले आहेत. अशा प्रकारे जे सैनिक दलामध्ये तुझी बालकं गेली, सुखाने, समाधाने, आनंदाने नोकरी करून तुझ्या परिवाराला परत भेटी करता आलेली आहेत. हा तुझा परिवार, सर्व परिवार, संपूर्ण परिवार शेतकरी असो, शहरामध्ये गेलेले ते नोकरी करता, उदरनिर्वाह उदरनिर्वाह साधना करता गेलेली सर्व बालकं तुझी, त्यांना सर्वांना तुझा आज आशीर्वाद आहे. अशा प्रकारे तुझा त्यांच्या पाठी सदैव आशीर्वाद असावा. ज्या दिशेला जातील त्या दिशेला मागच्या पावलांनी तुझा आशीर्वाद रक्षण करण्याकरता त्यांच्या पाठी वरद असता असावा. हे प्रत्येक या बालकाच्या कुटुंबाच्या वतीने तुला मनात श्रीफळ मान्य करून ठेवले. कदाचित आम्ही मानव जीव आहोत, तो आशीर्वाद देणार तू कुलस्वामिनी आमच्या पाठीमध्ये उभी आहे. परंपरागत या कुलस्वामिनीचे हे बालकांच्या या सर्व परिवाराचं रक्षण करून आजपर्यंत सुख, समाधान, आनंदाने एका परिवाराचे एक लेकरं अशा प्रकारे आनंदाने खेळमेळाच्या वातावरणाने प्रत्येक कार्यक्रम आनंदाने पार पाडला. तशाच प्रकारे या बालकांना सद्बुद्धी दे, प्रत्येकाला एकोप्याने राहण्याची, आनंदाने हा परिवार आनंदाने हा सण साजरा करण्याची प्रत्येकाला सद्बुद्धी दे. आणि सरळ असते या ठिकाणी येऊन प्रत्येकाने तन मन धनाने सहकार्य करावं, त्यांना तशाच प्रकारचं तन मन धन देण्याकरता बळ दे आणि आम्हाला श्रीफळ मान्य करून घे. हर हर महादेव कुलस्वामिनीचं.